हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपले पूनम समर्थ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल नागपंचमी होती, त्यानिमित्त मी मोठा ब्लॉग बनवलेला आहे. तर तेच मी काल दिवसभरात काय केलं, आम्ही पूजा कशी केली, काय काय बनवलं जेवणामध्ये, ते सगळं तुमच्यासोबत मी इथे शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघा, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकनसुद्धा दाबा, त्यामुळे माझे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वप्रथम सकाळी मी सगळं आवरून घेतलं, नंतर आंघोळ वगैरे करून देवपूजा करायला घेतली. तर स सर्वात आधी सर्व मूर्त्या धुवून घेतल्या आणि नंतर त्यांना हळद कुंकू लावून त्यांना त्यांच्या ठिकाणी ठेवलं. त्यानंतर रांगोळी काढून घेतली, नंतर दिवा लावला, अगरबत्ती लावली, बेलपत्र वाहून घेतले. शंकरजीची शंकरजीचं शिवलिंग आहे माझ्याकडे, त्याचीसुद्धा मी पूजा केलेली आहे. आणि बघा, तुम्हाला दिसतच आहे मी पूजा कशी केली. तर साधी सोपीच पूजा असते आमच्याकडे, ती मी करून घेतली. नंतर आमचे बाबा गेले गावातील एका मंदिरामध्ये, तिथे त्यांनी नागपंचमीची पूजा केली. ते दरवर्षीच नित्यनियमाने तिथे जात असतात, तसेच यावर्षीसुद्धा गेले होते. तेथीलच हा व्हिडिओ आहे. तिथे बरेच भक्त येत असतात, त्यामुळे तुम्हाला तिथे अनेक प्रकारचा नैवेद्य दिसतच आहे, ते तुम्ही बघून घ्या आणि दर्शन घ्या शंकरजींचे, आपल्या नंदी महाराजांचे.
हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली ही नागपंचमी, हे नागराजा.
सकाळची देवपूजा झाल्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी केली. तर त्यामध्ये आमच्याकडे उडद डाळीच्या वड्या, ज्या की आपण उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवतो, त्या त्यांची भाजी बनवतात आणि सोबतीला मूग डाळीची किंवा उडद डाळीची खिचडी बनवतात. तर भाजी बघा, मी वड्या घेतल्या एक वाटी, त्या त्यासाठी फोडणीमध्ये जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून छान परतून घेतला. त्यानंतर टोमॅटो, सोबतीला मीठ आणि आपले साधेच मसाले, तिखट, मीठ, हळद, धनेपूड आणि थोडासा गरम मसाला वापरला आणि छान परतून घेतला. त्यानंतर तिथे वड्या घातल्या उडदाच्या, त्या पण परतून घेतल्या, छान भाजून घेतल्या मिनिटभर. नंतर गरजेनुसार पाणी घातलं. ह्या वड्या पाणी खूप पिऊन घेतात, म्हणजेच ऑब्झर्व करतात, त्यामुळे मी इथे पाणी जास्त वापरलेलं आहे. आणि खिचडीसोबत थोडी ग्रेव्ही लागतेच, त्यामुळे मी पाण्याचा वापर जास्त केलेला आहे. भाजी छान पाच ते दहा मिनिट उकडू द्या, नंतर कोथिंबीर घाला आणि गॅस थोड्या वेळाने बंद करून घ्या. आपली भाजी तयार. खिचडी तर तुम्हा सर्वांना येतेच, खिचडी पण आपली गरमागरम तयार आहे. मी हे ताटसुद्धा तयार करून दिलं होतं बाबांना आरतीचं. थोडी गडबड झाली व्हिडिओ व्हिडिओमध्ये ॲडजस्ट करायला, ते तुम्ही बघून घ्या. आरतीमध्ये बाकी विशेष काही नाही, जे आपण नेहमी वापरतो तेच आहे. नंतर ही आहे.
हे आहे आमचं सकाळचं जेवण. त्यानंतर बघा तुम्ही पिल्लूचा डान्स, ती कशी तल्लीन झाली आहे भक्तिमय गाणे ऐकताना.
त्या बायका.
तर इथे बाबांनी मंदिरातून आल्यानंतर एका वाटीमध्ये दूध घेतलं आणि त्यात सेंदूर घेऊन ते छान मिक्स करून घेतलं. त्याची एक प्रकारची स्लरी तयार केली आणि नागोबा भिंतीवर लिहून घेतले. आमच्याकडे असंच करतात. त्यानंतर आम्ही लागलो सायंकाळच्या स्वयंपाकाला. तर सर्वप्रथम केल्या करंज्या. त्यासाठी आईंकडे मी रवा चाळायला दिला होता. नंतर चाळून तो आम्ही छान खरपूस भाजून घेतला. अगदी लालसर होईपर्यंत छान खमंग असा रवा भाजून घ्यायचा. एकीकडे मी घेतला गूळ किसायला, पण ते काही मला जमलं नाही नीट, खूप वेळ लागत होता त्याला. त्यामुळे नंतर मी आपला आडकित्ता असतो सुपारी तोडायचा, त्याने मग तो गुळाचे बारीक तुकडे करून घेतले. नंतर मैदा चाळून आम्ही मैदा भिजवायला घेतला. मैदा काही नाही, एकदम सॉफ्ट डो लावायचा, पाण्यानेच तो मळायचा असतो, त्यात मीठ वगैरे घालायचं नाही. मैदा भिजवून झाला की त्याला पाच ते दहा मिनिट रेस्ट दिलं. तर अशा प्रकारे आपला रवासुद्धा भाजून झालेला आहे, सोबतच मैदासुद्धा मळून झालेला आहे आणि इकडे गूळसुद्धा आपला किसून तयार आहे. त्यानंतर मी सुकं खोबरं होतं माझ्याकडे, तेच मी किसून घेतलं. तुम्ही रेडीमेड जो खोबरा किसतो तो सुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपला रवा थंड झालेला आहे, त्यामध्ये मी घातलं चिमूटभर मीठ, वेलची पूड आणि अर्धा वाटी खोबरा किस. रव्याचं प्रमाण मी इथे अर्धा किलो रवा घेतला, त्यासाठी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता आणि आवडीनुसार गोडाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंसं कोमट पाणी वापरलेलं आहे, नाही वापरलं तरी चालतं, पण आम्हाला एकदम ते मोकळं मोकळं सारण आवडत नाही म्हणून आम्ही थोडंसं पाणी घातलं आणि ते असं थोडासा लाडू वडवता येईल अश इतपतच ते भिजवायचं आहे पाण्याने. नंतर कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं आणि हे बघा, ज्यांच्याकडे करंजीचा साचा नसेल त्यांनी अशा प्रकारे बनवायची करंजी. तर काय करायचं, एक तांब्या घ्यायचा आणि त्याला एखादी सुती रुमाल असते आपल्याकडे, ते घ्यायचं आणि दोरीने किंवा असंही गाठ बा बांधू शकता, पण मी तिथे रबर बँडचा वापर केलेला आहे. इकडे मैद्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायचा, अगदी पातळ पुरी लाटायची. आणि नंतर ती बघा तांब्यावर ठेवली, तिथे सारण भरलं गरजेनुसार आणि मी एका छोट्या वाटीमध्ये तांदूळ पीठ आणि पाण्याचं स्लरी केली, ती लावून घेतली कडेला करंजीच्या. आणि नंतर ती वाचलेली पाती आहे जी पुरी, ती आपण अशी पलटवून घ्यायची अशा प्रकारे आणि छान दाब देत हलक्या हाताने ती चिपकवून घ्यायची आणि उरलेलं पीठ आहे पुरीचं ते काढून घ्यायचं. बघा आपली करंजी तयार आहे. अशा प्रकारे आपली करंजी तयार आहे. आता मी तुम्हाला करंजीचा दुसरा प्रकार दाखवते, म्हणजे वेगळं काही नाही, तो साचा आहे आमच्याकडे करंजीचा, त्यामध्ये बनवत आहे. ते मला नाही जमत तर तुम्हाला आई करून दाखवत आहेत. बघा सोपीच आहे, जसं आपण तांब्यावर केलं तसंच करायचं आहे, फक्त तिथे आपण तांब्याचा वापर केला, इथे साच्यावर करायचं आहे. आणि हे सुद्धा सोपंच आहे अगदी. इथे सुद्धा तीच प्रोसेस करायची, स्लरी वगैरे लावायची, त्यामुळे छान चिकटून बसतात कडा एकमेकांना. आणि एक एक करून अशा सगळ्या करंज्या करून घेतल्या. बघा झालेल्या तयार. त्यानंतर आमच्याकडे फुलोरा करतात. फुलोरा म्हणजेच ते एक प्रकारचं झुमरच आहे, ॲल्युमिनियमचा आहे आमच्याकडे. त्याला ते पाच करंजी पाच पुऱ्या असं व वेगवेगळ्या प्रकारचं ते पाच प्रकारचं लावायचं असतं. तर ही बघा मी त्याच वाचलेल्या मैद्याच्या पिठाची चकली वडवून घेतली हातानेच. नंतर केली वेणी, जशी आपण केसांची गुंफतो तशीच वेणी गुंफायची असते. ही बघा अशी गुंफायची वेणी. अशा प्रकारे मी पाच वेण्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर केल्या पाच हाताने वळवलेल्या चकल्या आणि पाच छोट्या छोट्या पुऱ्या. पुऱ्यांमध्ये काही नाही, जे करंजीचं सारण होतं ना तेच थोडंसं मी वापरलेलं त्यामध्ये आणि पातळ अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या. तर बघा एकीकडे मी तेल तापवायला ठेवलं होतं आधीच, आमच्या करंज्या भरून होईपर्यंत तेल तापलं. त्यानंतर एक एक करून सगळ्या करंज्या तेलामध्ये टाकायच्या, हळू अलगद सोडायच्या तेलामध्ये, कारण त्यामध्ये भाजण्याची सुद्धा आवश्यक शक्यता असते त्यामुळे. आणि करंजी जास्त तळायची गरज नाही, कारण पुरी अगदी पातळ असल्यामुळे त्या सहज आणि खूपच लवकर तळल्या जातात. आणि तळताना जरा सावकाश तळा, जास्त जर हलवलं तर करंजी फुटूसुद्धा शकते शकते, त्यामुळे आपलं तेलसुद्धा खराब होऊ शकते. आणि त्यानंतर ह्या बघा पुऱ्या कशा टम्म फुललेल्या आहेत. वाचलं होतं मैद्याचं पीठ म्हणून मी पुऱ्या तळून घेतल्या. त्यानंतर मी सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. तर त्यामध्ये साधंच जेवण होतं, भात केला मी, त्यानंतर केली कढी आता भात तर तुम्हा सर्वांना येतोच, तरीसुद्धा मी ते दाखवलेला आहे. हसू नका <laughs> माझ्यावर, पहिलाच ब्लॉग आहे माझा, जरा समजून घ्या चुकलं असेल तर. त्यानंतर इथे हे दही आहे, मी घरीच दही बनवत असते त्यामुळे थोडंसं विरजनसाठी काढून ठेवलेलं आहे. दह्यामध्ये अर्धा वाटी बेसन, हळद आणि मीठ घालून घेतलं. मी इथेच घालते, त्यानंतर फोडणीमध्ये टाकायची गरज नसते. फोडणीमध्ये घेतले मेथीदाणे दोन तीन, जिरे, मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. सोबतीला आलं लसूण पेस्ट घेतलं, माझ्याकडे होतं म्हणून मी घेतलेलं आहे, नाहीतर मी लसूण पाकळ्यासुद्धा ठेचून घालते यामध्ये. आणि थोडंसं दह्याचं मिश्रण घालून फोडणी परतून घेतली आणि नंतर सगळं पातळ केलेलं तर दह्याचं मिश्रण सगळं फोडणीमध्ये घालून घेतलं आणि लो टू मीडियम फ्लेमवर उकळून घेतलं. आणि एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर कढी म्हणजेच ते दह्याचं मिश्रण फाटू शकते. अलीकडे मी उडद डाळ पानवड्याची भाजी केली होती, त्यासाठी सकाळीच उडद डाळ मी भिजत घातली होती. ती एक ग्लास डाळ होती उडदाची, भिजत घातली. आणि नंतर आमच्याकडे सालीची डाळ आहे, कारण आम्ही ते घरच्या शेतातली असल्यामुळे ती धुवून घेतली, साल काढून घेतले सगळे. त्यानंतर चाळणीमध्ये निथळायला ठेवली. तुम्ही जर पाट्यावर वाटत असाल तर लगेच वाटून घ्या आणि मिक्सरच्या भांड्यात वाटायची असेल तर थोडा वेळ चाळणीत निथळायला ठेवा आणि पाणी न घालता मिक्सरमध्ये वाटून घ्या. त्यानंतर वाटलेल्या डाळीमध्ये मी तिखट, मीठ, हळद आणि धनेपूड, थोडासा गरम मसाला, आलं लसूण पेस्ट घातली आणि छान फेटून घेतलं. आणि आपण जसे मेंदूवडे करतो तसेच मी तळून घेतलेले आहेत थोडेसे, पूजेसाठी म्हणून चार पाच वडे मी तळून घेतले. बघा किती छान कलर आलेला आहे, खूप क्रिस्पी झाले होते आणि टेस्टीसुद्धा झाले होते हे वडे. त्यानंतर मी केली भाजीची तयारी. त्याच कढईमध्ये तेल थोडं कमी केलं, जरा जास्त होतं वडे तळण्यासाठी घेतलेलं तेल. सगळे वडे तळून झाल्यानंतर मी कढईमध्ये अर्धा टीस्पून जिरे, मोहरी, एक तमालपत्र आणि कढीपत्ता घेतला. कढीपत्ता छान तडतडला की एक टमाटर घेतलं आणि सोबतीला मीठ. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर मी तिथे एका प्लेटमध्ये तिखट, मीठ, हळद, जिरे जिरे नाही घेतले सॉरी <laughs> धनेपूड आणि अथर्व मटण मसाला वापरलेला आहे. ते सगळं मिश्रण मी फोडणीमध्ये घातलं आणि छान मंद आचेवर परतून घेतलं. फ्लेम हाय करू नका, नाहीतर फोडणी जळूसुद्धा शकते <laughs> मटेरियल जास्त नसल्यामुळे. आणि नंतर आपण जी डाळ वाटली होती तेच थोडंसं पाणी होतं वाचलेलं, म्हणजे उडद डाळ खूप चिकट असते, ती सहजासहजी निघत नाही आपण घासायला घेतो पॉट तेव्हा, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरमध्येच फिरवून घेते, म्हणजे भांडंसुद्धा स्वच्छ होतं आणि आपल्याला घासायलासुद्धा जास्त मेहनत लागत नाही. तर तेच मी डाळीचं पाणी इथे घालून घेतलं फोडणीमध्ये आणि नंतर गरजेनुसार पाणी घातलं आणि छान उकड येऊ दिली फोडणीला. त्यानंतर छोटे छोटे आपण जी डाळ भिजवली होती त्याच डाळीचे छोटे छोटे वडे घालून फोडणीमध्ये एक एक करून सोडले आणि फ्लेम त्यावेळेस लो टू मीडियम ठेवायची, जास्त हाय फ्लेमवर वडे सोडायचे नाही, त्यामुळे ते फुटूसुद्धा शकतात. नंतर चपाती करायला घेतली, चपात्या करून घेतल्या आणि हा बघा मी मगाशी जो म्हणत होते तो आहे हा फुलोरा. त्यानंतर बाबांनी केली नागोबांची पूजा, त्यांना अबीर, गुलाल, शेंदूर, हळद कुंकू आणि सोबतच अक्षदा वगैरे लावून आम्ही पूजेची तयारी केली. तर बाबांनी सगळी पूजा करून घेतली. मी तिथेच बसून व्हिडिओ शूट करत होते, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. काल नेमकी पूजेच्या वेळेसच लाईटसुद्धा गेली होती, त्यामुळे टॉर्च लावून आम्ही पूजा केली. तर ते थोडं ब्लर वगैरे दिसत असेल किंवा काही ठिकाणी पुसट पुसट दिसत असेल तर ते तेवढं दुर्लक्ष करा आणि बघा. नंतर बेलपत्र आणि फूल हे धुवून वापरलेले आहेत. ते पाचही नागोबांची पूजा करायची, अबीर गुलाल आणि सेंदूर वगैरे लावून नंतर ते फुलं वाहून घ्यायचे. खाली शंकरजीचा फोटो आहे, त्याचीसुद्धा पूजा करत होते बाबा. मी सुद्धा ही पूजा जी आहे ती पहिल्यांदाच बघत होते, तुम्ही सुद्धा बघा आणि तुमच्याकडे पूजा कशी करतात तेही सांगा. नंतर शिवलिंग होतं, शिवलिंगची सुद्धा पूजा करून घेतली आणि त्यानंतर आम्ही केली आरतीची तयारी. तर सायंकाळी आम्ही सगळी पूजा झाल्यानंतर आरती केली.
ती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव.
तर अशा प्रकारे झाली आमची सायंकाळची आरती. नंतर आम्ही सर्वांनी आशीर्वाद घेतला, पूजा केली आणि नंतर केली जेवणाची तयारी. Thank you.